PMRDA हद्दीतील मारुंजी गावात अनधिकृत बांधकामांवर PMRDAकडून कारवाई, बांधकामे नियमित करून घेण्याचेही PMRDAचे आवाहन. पुणे महानगर प्रदेश विकास प्राधिकरण अर्थात PMRDAच्या वतीने मुळशी तालुक्यातील मारुंजी गावातील जवळपास 4000 चौरस फूट क्षेत्रफळ आकाराच्या अनधिकृत बांधकामावर कारवाई करण्यात आली. सबंध बांधकाम करणाऱ्या विकासकांना दोन वेळा नोटिसा देऊनही त्यांनी मुजोरी करत अनधिकृत बांधकामे तशीच सुरू ठेवली होती. त्यानंतर अखेर PMRDAने हे RCC स्वरूपातील एकूण 3 मजली स्वरूपातील हे बांधकाम निष्कासित केलं. या अनधिकृत बांधकामाचा निवासी आणि व्यावसायिक जागेसाठी वापर केला जात असल्याचे PMRDAने सांगितले. हे अनधिकृत बांधकाम निष्कासनाची कारवाई PMRDAच्या अनधिकृत बांधकाम व निष्कासन पथक क्रमांक 2 मार्फत अतिक्रमण विभागाचे प्रमुख पोलीस अधीक्षक सारंग आव्हाड, अपर जिल्हाधिकारी मिलिंद पाठक यांच्या मार्गदर्शनाखाली PMRDAचे तहसीलदार अर्चना तांबे, पोलीस निरीक्षक राजकुमार शेरे, PMRDA police बंदोबस्ताच्या नियंत्रणाखाली पार पडली. PMRDAचे महानगर आयुक्त kiran gitte यांनी सांगितले, नागरिकांनी PMRDA हद्दीत ही सदनिका खरेदी करताना सावधगिरी बाळगावी. अनधिकृत सदनिका खोटी माहिती देऊन स्वस्त दराचे आमिष दाखवून नागरिकांची फसवणूक केली जाते. नागरिकांचे आर्थिक नुकसान टाळावे याकरता नागरिकांनी जागरूक राहावे. नागरिकांनी अनधिकृत बांधकामांविषयी तक्रार करण्यासाठी PMRDA नावाचे ॲप डाउनलोड करून तक्रार नोंदवावी असे आवाहन देखील गित्ते यांनी केले असून शासन निर्णय आणि नियम अटीनुसार फक्त 31/12/2015 पूर्वीचीच अनधिकृत बांधकामे नियमित करण्यासाठी PMRDAकडे 21 जानेवारी पूर्वी अर्ज करून बांधकामे नियमित करून देण्यात येतील असे आवाहन देखील करण्यात आले. असे असले तरी PMRDA हद्दीत मोठ्या प्रमाणात अनधिकृत बांधकामे झालेली असून जशी त्या बांधकामांवर कारवाई केली जाते तशी शासन नियमानुसार अनधिकृत बांधकामांना कारणीभूत असलेल्या त्या अधिकाऱ्यांवर कारवाई का होत नाही, का त्यांना वेगळा नियम लावला जातो असा प्रश्न PMRDA हद्दीमधील गावांमध्ये विचारला जातोय. त्यातच काही पर्यावरणप्रेमी अशा अधिकाऱ्यांविरोधात जनहित याचिका दाखल करण्याच्या मनस्थितीत असल्याचे देखील बोलले जाते. त्यामुळे आगामी काळात त्या अधिकाऱ्यांवर देखील संक्रांत येण्याची शक्यता नाकारता येत नाही.